महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पहिल्या दोन महिन्यांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला असल्याने रक्षाबंधनच्या शुभदिनी शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या आवारात तुर्भे विभागातील लाडक्या बहिणींसाठी वचनपूर्ती रक्षाबंधन स्नेह सोहळा कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख Suresh Kulkarni यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. तुर्भे विभागातील महिलांच्या राख्या Suresh Kulkarni यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी पोहोचवण्यात येणार आहे. यावेळी तुर्भेतील महिलांनी Suresh Kulkarni यांचे औक्षण करून राख्या बांधून रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरा केला. लाडक्या भावाला बळ देण्याचं काम हे तुर्भेतील लाडक्या बहिणींनी केलं आहे. Suresh Kulkarni यांच्या माध्यमातून तुर्भेत लाडकी बहीण योजनेचा आनंद तसेच रक्षाबंधन सोहळा आनंदमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेविका संगीता वास्के, मुद्रिका गवळी, युवा सेनेचे महेश कुलकर्णी, समाजसेविका अबोली कुलकर्णी, तुर्भे विभागातील लाडक्या बहिणी, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना तसेच महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी आज सर्वप्रथम म्हणजे आज रक्षाबंधनच्या निमित्ताने सगळ्यांना, सर्व आमचे माता भगिनीला शुभेच्छा देतो आहे. राहिले गोष्ट, आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आज खरोखरच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्रीचे मनापासून मी आभार मानतो. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आणि पवार साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा मी मानतो, आभार मानतो. राहिले गोष्टी, आज हे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आज गोरगरिबांना एवढा फायदा झाला आहे त्याचा की अतिशय खूप, आणि एवढं लोकं खुश आहेत, आज एवढं महिला खुश आहेत. अक्षरशः काही लोक महिलांना कामधंदे नेतात, काही रोजगार नाही, त्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीणच्या माध्य योजनेच्या माध्यमातून आज त्यांना पंधराशे रुपये महिन्याला आले. आज दोन महिन्याचे पगार, दोन दोन महिन्याचे त्यांना मानधन मिळालेलं आहे. त्या ठिकाणी असंच काही लोकांचे म्हणणं आहे की महिलांचं काही लोकांना आलं नाही, पण हा योजना बंद नाही. काही विरोधक त्याची एक भांडवल बनवून ठेवलेले आहे, त्या विरोधकांचे तर काय होणार नाही, त्यांचे तर तोंड काळ्याच होणार आहेत. पण त्या ठिकाणी प्रत्येक जे महिला राहिले असतील, संपूर्ण मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की जे काय शेवटपर्यंत जे महिला असतील त्यांना ताबड तिथपर्यंत योजना पोहोचणार आहे आणि कुठं ते योजना थांबणार नाही. सगळे लोकांना, महाराष्ट्रभर जे लोकांना हा योजनेचा लाभ घेता येईल आणि कुठंच बंद होणार नाही योजना. आज अतिशय महिला आज एवढे महाराष्ट्रातच, मी स्वतः आज बऱ्याच ठिकाणी फिरतो, महिला एवढं खुश आहेत, अतिशय खूप खूप अतिशय मुख्यमंत्रीचे एवढी सगळे कौतुक करतात त्यांचं की मी मनापासून परत एकदा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा, त्यांचा सहकाऱ्यांचा मनापासून मी आभार मानतो. मी तर जे बोलणाऱ्याला त्याची तोंड पहिला काला काळा करायला सांगितलेलं आहे, हे योजना कधी बंद होणार नाही, हा पूर्ण योजना हा कंपल्सर कायमस्वरूपात चालू राहील असे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की हे योजना बंद होणार नाही. शेवटच्या घटकापर्यंत हे जोपर्यंत ते पैसे भेटत नाही तोपर्यंत हे योजना बंद होणार नाही. हा कायमस्वरूपी हा योजना चालू राहणार आहे. हा कुठेतरी इलेक्शन आले, विरोधकांना काय कामधंदा आहे, फक्त इलेक्शन आलं तुम्हाला पैसे भेटणार आहे, हा त्यांचा एक ते पोटदुखी सुरुवात झाले. त्यांना काय आज आदरणीय मुख्यमंत्री साहेब एवढी अतिशय चांगला काम करत असताना ते विरोधकांचं पोट दुखणारच त्या ठिकाणी. आणि आज जे महिलांना आज पहिला टप्पा आला आहे, दुसरा टप्पा काही लोकांना आलेला नाही, त्या ठिकाणी महिलांचं कुठंतरी नाराजगी झालेलं आहे असं बोलताय, काही नाराजगी नाही झालेली आहे. एकदाच त्यांना दोन तीन चार महिने जे राहिले असतील त्यांना संपूर्ण पेमेंट हे आठ दिवसात सगळे पेमेंट त्यांना प्रत्येक आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. असं कुठलाच महिला वंचित राहणार नाही. प्रत्येक घटकासाठी हे पैसे योजना लाभ त्यांना घेता येईल आणि घेणार येईल लाभ संपूर्ण. मी आज रक्षाबंधनच्या निमित्ताने आज सगळं संपूर्ण महिला आलेल्या आहेत, दिवस त्या योजना पण आज चांगल्या अतिशय चांगल्या पद्धतीने आज सग प्रत्येकाला त्याचा लाभ मिळालेला आहे. आणि त्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्रीला पण मी तर एक सांगेन की त्या ठिकाणी मुख्यमंत्रीला साहेबांना सगळ्यांनी त्या ठिकाणी हे बॉक्स राखी भरलेले आहेत, त्या ठिकाणी संपूर्ण हे राखी वर्षा बंगल्यावर पाठवायचे आहेत आणि हे वर्षा बंगल्यावर कसं पोचल या बाबतीत आम्ही सगळे बसून हे ठरवून हे बॉक्स सगळे जेवढी महिला आले होते आज आज आम्हालाही रक्षाबंधनाच्या माध्यमातून मलाही राखी बांधलेले आहेत, आदरणीय मुख्यमंत्रीला पण राखी पाठवले आहेत, पाठवायचे आहेत, ते संपूर्ण वर्षा बंगल्यापर्यंत पोहोचवायचं काम आमच्या माध्यमातून होईल.
कुलकर्णी साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि चोवीस तास कुलकर्णी साहेबांचं नाव आमच्या चोवीस तास तोंडात असतं, का तर ते माणूस देवासारखा आहे आम्हाला. सु सुरेश कुलकर्ण्याचे असेच गरीब गरिबावरती लक्ष असावा, असेच कामावर पडावा. ते जे आता रक्षाबंधनाची सुरेश कुलकर्णीला शुभेच्छा.
लाडकी बहीण योजना यांच्या मार्फत आम्हाला तीन तीन हजार रुपये रक्षाबंधनचे गिफ्ट म्हणून अकाउंटवर आलेले आहेत. त्यांच्या मुख्यमंत्र्यांचे आम्ही आभार मानतो. Suresh Kulkarni साहेबांच्या माध्यमातून जे कार्यक्रम आज झालेला आहे रक्षाबंधनचा, त्या रक्षाबंधनच्या कार्यक्रमामध्ये ज्या महिलांनी र राख्या आणलेल्या आहेत ते मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचणार पोहोचवण्याचं काम Suresh Kulkarni साहेब करतील.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मार्फत आम्हा सर्व महिलांना बँकेमध्ये अकाउंटमध्ये तीन तीन हजार रुपये प्राप्त झालेले आहेत, त्याच्याबद्दल धन्यवाद मुख्यमंत्री साहेबांचे. आणि आमचे Suresh Kulkarni साहेब आहेत, ते त्यामार्फत आम्ही सर्वांनी रक्षाबंधन कार्यक्रम इथे साजरा केलेला आहे आणि सर्व महिलांच्या राख्या मुख्यमंत्री साहेबांना पोस्ट करणार आहेत आमचे दादा. आणि आमच्या दादांचेही भरपूर आभार की दादांच्या मार्फत जे काही योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोचतात आणि महिलांना प्राप्त होतात. हे आमच्या दादांचे मना सर्व महिलांतर्फे मनापूर्वक आभार.